जाण्याची ग का तुलाच पडली घाई, बाजाराला जाण्याची ग का तुलाच पडली घाई. रस्ता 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 बंद केला ग राधे, जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे, जाऊ देणार नाही. माठावरी माठ चालली सकूट, माठावरी माठ चालली सकूट. नंदाचा हा खटाळ काना आडवितो वाट, नंदाचा हा खटाळ काना आडवितो वाट. बाजाराला जाण्याची आई लाजायला वाटत नाही, भलतीच करतो घाई. रस्ता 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 बंद केला ग बाई, जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग बाई, जाऊ देणार नाही. बाजाराला जाण्याची ग का तुलाच पडली घाई, बाजाराला जाण्याची ग का तुलाच पडली घाई. रस्ता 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 बंद केला ग बाई, जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग बाई, जाऊ देणार नाही.